नमस्कार, आम्ही पाडळी येथून आलेलो आहे, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आम्ही इथे कबड्डी आणि खो खो खेळण्यासाठी आलेलो आहेत. आणि आम्ही कबड्डी खो खो हा गदाना बीटमधून आणि आम्हाला पुढे खेळण्यासाठी खुलताबाद बीटमधील पिंपरी हा संघ आमच्यासोबत होता. तर आम्ही खुलताबाद पिंपरी यांना पराभूत केलेला आहे आणि आम्ही विजय मिळवलेला आहे.
गदाना बीटचा महिला पालकचा संघ विजय झालेला आहे आणि हा संघ जिल्हा स्तरावर गेलेला आहे. या संघाला मी जिल्हा स्तरावर जिंकण्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी जिल्हा स्तरावरसुद्धा प्रथम क्रमांक मिळवून आपलं तालुक्याचं नाव उज्ज्वल करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा शुभेच्छा.
आज तालुकास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये आम्ही संत जनार्दन स्वामी या शाळेमध्ये आलेलो आहेत. आम्ही पाडळीच्या महिला पालक या कबड्डी या स्पर्धेसाठी आणल्या होत्या. खुलताबाद बीटतर्फे गदाना बीट ही स्पर्धा होती आणि आमच्या गदाना बीटच्या महिला या उत्साहाने आणि खूप जिकरीने ही स्पर्धा त्यांनी अंकाने जिंकलेली आहे. आणि या महिलांचं असं एक विशेष आहे की या स्वतः एक उत्साही महिला पालक असून यांनी खूप मेहनत घेऊन हा सामना जिंकलेला आहे. यासाठी आम्हाला आमचे गट शिक्षण विस्तार अधिकारी श्री भोसले सर, केंद्रप्रमुख श्री महालकर सर आणि मुख्याध्यापक श्री श्रीखंडे सर तसेच आमचे इतर सर्व शिक्षक यांनी खूप सहकार्य केलं आणि खूप मेहनत घेतली. त्याचंच हे फळ आज आम्हाला मिळालं आहे की आम्हाला जिल्हास्तरावर आज जाण्याची संधी मिळाली आहे आणि जिल्हास्तरावर पण आम्ही एक नंबर मिळवू अशी आशा बाळगते. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही आज कबड्डी स्पर्धा खेळली आहे. आम्ही गदाना बीट आणि आमच्या समोरची टीम ही खुलताबाद येथून पिंपरी खेळली होती. आज आम्ही त्यांच्यासोबत खेळून विजयी मिळवला आहे. धन्यवाद.